धाराशिव प्रेम प्रकरणातून अठरा वर्षीय तरुणावर अमानुष हल्ला, उपचारादरम्यान मृत्यू, आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी. धाराशिव जिल्ह्यातील प्रेम प्रकरणातून जन्माला आलेल्या वादाने एका तरुणाचा बळी घेतला आहे. अठरा वर्षीय माऊली गिरी या तरुणाला काही समाजकंटकांनी अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला होता आणि गेल्या चौदा दिवसांपासून सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होता. मात्र अखेर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्याला बेदम मारहाण केल्यानंतर गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू ठेवले होते. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तो कोमात गेला. अखेर चौदा दिवसांच्या संघर्षानंतर त्याने आज अखेरचा श्वास घेतला. या घटनेत मुख्य आरोपी सतीश जगताप याच्यासह सात जणांचा समावेश आहे. या प्रकरणी आंबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने तपास हाती घेतला असून आतापर्यंत तिघांना अटक करण्यात आली आहे. मात्र उर्वरित आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तयार केले आहे. माऊलीच्या कुटुंबियांना या हत्याकांडामुळे मोठा धक्का बसला आहे. त्याच्या आईवडिलांनी या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी सुनावावी अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून समाजात प्रेमसंबंधांवरून होणाऱ्या हिंसाचाराबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी फरार आरोपींना पकडण्यासाठी वेगवान तपास सुरू केला असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. एका प्रेमसंबंधांच्या रागातून अठरा वर्षीय तरुणावर झालेला अमानुष हल्ला आणि त्याचा झालेला दुर्दैवी मृत्यू हा समाजासाठी गंभीर इशारा आहे. अशा हिंसक प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे. आता या प्रकरणात न्याय मिळतो का आणि आरोपींना योग्य ती शिक्षा होते का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.